नमस्कार सर्वांना, the royal brothers ह्या माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी करते साधे डोसे. ते आपण चहा सोबत पण खाऊ शकतो, चटणी सोबत पण खाऊ शकतो. चला बघूया. डोसे करण्यासाठी मी घेतलाय हा तवा. हे अमूल बटर आहे, हे मी जरा गरम करून घेतलंय. हे आहे डोशाचं पीठ. डोशाचं पीठ ते पण तुम्हाला मी सांगते. हे तयार केलेलं आहे डोशाचं पीठ. मी इटल्या केल्या होत्या, मग इटल्याचं जे मला जेवढं पाहिजे इटल्या करण्यासाठी तेवढं मी पीठ घेतलं इटली करण्यासाठी, आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये झाकण मारून ठेवून दिलं. आता हे पीठ बऱ्यापैकी आलेलं आहे, हे बघा, बघितलं? कारण का हे पीठ जेव्हा मी फ्रीजमध्ये ठेवलं तेव्हा याला मी फेटलं नव्हतं, असंच ठेवलं होतं. जे इटलीसाठी मी पीठ घेतलं ते मी फेटून घेतलं होतं, आणि आता ते पीठ मस्त आणखीन सुद्धा फुगून आलं. हे बघा, तुम्हाला सांगू का, याच्यात मी तीन वाट्या जुने तांदूळ घेतलेत कोलमचे, आणि त्याच वाटीच्या प्रमाणे एक वाटी उडदाची डाळ घेतली आणि एक चमचा मेथी घेतली, आणि त्या वाटीच्या प्रमाणे मी अर्धा अर्धी वाटी पोहे घेतले, आणि ती डाळ आणि तांदूळ मी सात तास भिजवून ठेवले आणि पोहे फक्त अर्धा तासच भिजवले. असं हे तिन्ही पण मी मिक्सरमध्ये बारीक वाटून एक जीव करून घेतलं, चांगलं फेटलं आणि रात्रभर मी फुगायसाठी ठेवून दिलं. आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी इटल्या बनवल्या. तुम्हाला मी एक सांगू का मित्रांनो, मी इटलीचा व्हिडिओ शेअर केला आहे, तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला त्यात सविस्तर माहिती कळेल. आता मी हे पीठ जे तयार केलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, त्याचं मी आता तुम्हाला डोसे करून दाखवते. पण याचं प्रमाण आणि याची किती वेळ भिजवून ठेवायचं ते सर्व मी त्या इटलीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. आता मी याच्यात काय करते, चवीनुसार मीठ टाकते आणि चांगलं फेटून घेते. चवीनुसार मीठ घेतले मी. आता मी हे व्यवस्थित फेटून घेते. पीठ फेटताना एकाच बाजूने हात चालवायचं, असं उलटा सुलटा हात चालवायचा नाही. तुम्हाला दिसत असेल बघा, पीठ असं वरपर्यंत आलं होतं. अर्ध पीठ मी काढून घेतलं. आणि तुम्हाला सांगू का, पीठ थोडं आहे पण तरी मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढलं नाही, त्याच टोपामध्ये मी पीठ ठेवून दिलं फ्रीजमध्ये. आणि जे इटलीला पीठ हवंय ना ते मी दुसऱ्या भांड्यात काढलं. असंच करायचं. ज्याच्यात आपल्याला पीठ ठेवायचं असेल ना अर्ध पीठ, तर ज्या भांड्यामध्ये आपण पीठ फुगायसाठी ठेवतो तेच भांड्यामध्ये ठेवायचं, दुसरं नाही ठेवायचं, दुसऱ्यात काढायचं नाही. आता हे व्यवस्थित मी फेटून घेते. हे डोसे आहेत ना, तुम्ही चहा सोबत पण खाऊ शकता, चटणी सोबत पण खाऊ शकता, कोणाला आवडलं तर सांबार पण करू शकता तुम्ही. पण शक्यतो डोशाबरोबर सांबार का एवढं कोण खात नाही. सांबार खरं म्हणजे इडली सोबतच बरोबर, होय की नाही?
हे कमसे कम तरी ना सात आठ मिनिटं तरी असं फेटत राहायचं. आपल्या इडल्या सुद्धा आणि डोसे सुद्धा चांगले लुसलुशीत मस्त मऊ मऊ होतात आणि पोहे टाकल्यामुळे मऊ होतातच. तुम्ही हवं तर ना त्या सामग्रीमध्ये तांदूळ तांदळामध्ये आणि डाळीमध्ये दोन चमचे साबुदाणे पण टाकू शकता. साबुदाणे तांदळासोबतच भिजायला ठेवायचे सात आठ तास. फक्त पोहे तेवढे अर्धा तास भिजवायचे. आता हे चांगलं फेटून घेतले मी सात आठ मिनिटं. आता मी गॅसवरती तवा ठेवते गरम करायला. तवा चांगला गरम करून घ्यायचा. याला असा तवा आहे की त्याला तेल लावायचंच नाही. डोसा एकदा आपण तव्यावरती पसरवला का त्याच्यानंतर तुम्ही तेल लावू शकता, अमूल बटर लावू शकता, त्याचे तुम्ही मसाला डोसा पण करू शकता. गाजर, शिमला मिरची, कांदा, टमाटर सॉस असं काही हे सर्व लावून तुम्ही ते सुद्धा करू शकता. पण आमच्या घरात तसं आवडत नाही, म्हणून साठी मी साधे डोसे करते अमूल बटर लावून. चला आता बघूया डोसे कसे करायचे ते, म्हणजे मी कसे करते ते बघूया का. <laughs> आता मी तवा तापायला ठेवते. डोसे काढण्यासाठी मी केलीचं पान घेतले ताटामध्ये. माझ्या तर अंगणामध्ये भरपूर केलीची झाडं आहेत, तुम्हाला तर ठाऊक आहे. तवा चांगला तापू दे. अशी वाफ आली ना तेव्हाच मग डोसे बनवायला सुरुवात करायची. तवा चांगला तापलाय, आता मी याच्यावर डोसे करायची सुरुवात करते.
हे फिरवताना अलगद हाताने फिरवायचं. बघा मी बिलकुल एक थेंब सुद्धा तेल लावलेलं नाही. आणि डोसा हे फिरवला की चांगलं जर आपल्याला असं म्हणजे खुसखुशीत पाहिजे असेल जरा तर गॅस मंद करायचा, म्हणजे आरामात त्याला जरा शेकू दे, नाहीतर मग करपेल ना. डोसा आहे ना हे जरासं सुकलं ना त्यानंतरच हे बटर नाहीतर तेल टाकायचं, नाहीतर असं चमचा फिरवताना आपल्या चमच्याला सर्व हे पलित्याला सर्व पीठ येईल त्याचं. जर तुम्ही या तव्याला जर तेल लावलात तुमचा जे डोसा आहे ना येणारच नाही. असं चमचा फिरवताना सर्व चमच्यालाच येतं, असं गुंडाळून गुंडाळून गोल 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 गोल. किनारी लालसर झाली आहे म्हणून मी जरा गॅस जरा वाढवलं, म्हणजे जरा फास्ट केला. हे बघा है ना, तुम्हाला दिसत असेल चांगला शेकलाय बघा. आता याला असं रोल पण तुम्ही करू शकता. हे बघा आहे ना, हॉटेल सारखा एकदम परफेक्ट तसा डोसा झालाय की नाही बघा. हा साधा डोसा आहे की नाही, वाव एक नंबर. असंच देतात ना आपल्याला, चटणी देतात आणि असा डोसा असा गोल रोल करून देतात ना आपल्याला, आपण गेलो नाश्ता करायला की बघा आहे ना. आता पुन्हा मी गॅस मंद करते कारण का तवा तापला आहे ना, वाफ पण निघते बघा, दिसत असेल तुम्हाला.
हे आम्ही मुंबईवरनं आणलेलं आहे. तुम्हाला एक सांगू का, मी जे जे काय माझी मुलं येणार असतील आणि मी जे जे काय आणायला सांगते ना तेवढी माझी मुलं मला घेऊन येतात. आणि खास करून माझा नातू, तो जर आपल्या आई वडिलांबरोबर कुठे गेला फिरायला तर तो ना आपल्यासाठी काय बघत नाही का मी काय खेळणं घेऊ, माझ्यासाठी काय घेऊ, असं काहीच बघत नाही तो. तो फक्त बघतो की माझ्या आजीसाठी मला काय न्यायला पाहिजे असं बघत राहतो. आणि बघितलं की तो सांगणार हे आजीला हे न्यायला पाहिजे. मग तो सांगणार आपल्या मम्मी पप्पांना, पप्पा आपल्या आजीला हे घेऊया आपण. एवढं मात्र आहे, एवढं छोटं आहे पण त्याचं लक्ष बरोबर असतं. आता मी गॅस जरा वाढवते. गॅस प्रत्येक डोशाला कमी जास्त कमी जास्त असं करतच राहायचं. आता हे सुकलंय, आता याच्यावर चमचा जरी मी पलिता फिरवला तरी त्याला पीठ लागणार नाही. आता मग असं मी हे टाकून घेते बटर. बटर मी एकदमच असं म्हणजे पातळ करून घेतलं नाही, जरा जराच मी असं गरम केलं होतं. आता माझी मुलं आलेत, मग त्यांना हे देते ना आता चहा सोबत मस्त गरमागरम. दिसत असेल तुम्हाला बघा, जरा लालसर झालाय है ना. पलिता एकदम माझ्याकडे पातळ आहे बघा, त्याच्याने ना चांगलं काढायला आपल्याला मदत होते. हे बघा, हे बघा आहे ना कसं परफेक्ट आहे ना, एकदम मस्त चविष्ट. मी एकदा असे केले होते डोसे, त्याच्यावरती ना बारीक किसून गाजर बीट असं काय काय सर्व जे आपल्याला टाकायला पाहिजे भाजी ना असं सर्व मी टाकलं होतं आणि मस्त अशी गोल रोल केले होते, पण कोणी सुद्धा खाल्लेलं नाही. तिथपासून मी करत नाही. हवं असेल त्यांना सांबार तर वेगळं करून देते, पण असं करतच नाही मी.
तुम्हाला सांगू का, मला ना बटर लावून ना डोसे किंवा रोटी असते ना, मी कधी पण मुंबईला गेली आणि रेस्टॉरंटमध्ये गेली तर जर माझ्या मुलाला मुलांनी रोटी ऑर्डर केली तर मी बटर रोटीच मागवते. मला बटर खूप आवडतं. बघा मस्त झालं ना. मस्त चविष्ट लुसलुशीत आपले डोसे तयार आहेत. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. गरमागरम आपले डोसे सोबत चहा आणि चटणी, एक नंबर. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आणि मी लुसलुशीत तुम्हाला यासाठी म्हटलं की डोसे आपले एकदम लुसलुशीत आहेत, एकदम मऊ मऊ. फक्त आपण त्याला तव्यावरती गरम आचेवरती कडक करून घेतोय, नंतर खाताना एकदम मऊ मऊ तुम्हाला लागणार ते. एकदा करून तर बघा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी हा पीठ कसं तयार केलाय, मी मोठा व्हिडिओ शेअर केला आहे इडलीचा, तो तुम्ही नक्की बघा, सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.